मी आहे राधिका आणि Radhika's kitchenमध्ये मी आज घेऊन आले आहे ते म्हणजे एकदम सिंपल भाजी, जी प्रत्येकाच्याच घरात होणारी, प्रत्येकाच्या टिफिनलाही अनेक घरात होणारी. आज तीच मी ग्रेव्हीमध्ये दाखवणार आहे अगदी सोप्या पद्धतीमध्ये. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करू. नमस्कार सर्वांना, Radhika's kitchenमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला Radhika's Kitchenचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर अजून तुम्ही Radhika's Kitchenला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी नवीन कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेचच समजेल. तर पहा, इथे ग्रेव्ही सोयाबीन बनवण्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य, इथे मी दोन टोमॅटो घेतले आहेत, तसेच मी इथे दोन मोठे कांदे घेतले आहेत, मिरची घेतली आहे आणि थोडंसं आलं घेतलं आहे. इथे मी सोयाबीन अंदाजे घेतले आहेत. फोडणीकरता तेल घेतलं आहे, घरचा लाल तिखट मसाला घेतला आहे. इथे मी जिरेपूड, धनेपूड आणि घरचा गरम मसाला घेतला आहे, हळद घेतली आहे, कसुरी मेथी, मीठ आणि इथे मी चहा पावडर घेतली आहे. तसेच इथे मी चॉप केलेला हा कांदा घेतला आहे. इथे एक कांदा घेतला आहे मी एकदम बारीक चॉप करून. आता इथे लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर पहा, इथे मी पाणी तापत ठेवलं आहे आणि आता त्याच्यामध्ये ही सोयाबीन धुवून घेतलेली घालत आहे. तसंच मी साईडला आणखीन थोडं जे आपण चहा पूड घेतली होती त्याचंही पाणी मी साईडला उकळवायला ठेवलं आहे. ते पाणी उकळल्यानंतर ना आपण ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे. तसेच ह्याचं मी आता एकदम बारीक पेस्ट तयार करून घेणार आहे. इथे मी हे वाटण भाजून घेणार नाही, असंच आपण ह्याला लगेच पेस्ट करून घ्यायचे आहे. आपण आता ह्याच्यामध्ये चहा पूडचं पाणी ओतून घ्यायचं आहे. हे प्रोसेस अगदी ऑप्शनल आहे, पण मी करते जेणेकरून मसाल्यात एकदमच हा सोयाबीन आपला एकदम व्हाईट दिसतो, पण ह्या प्रोसेसनी तसा सोयाबीन व्हाईट दिसत नाही आपला. आता पहा, कलर एकदमच सोयाबीनचा चेंज होतो ह्या प्रोसेसनी, नाहीतर मग मसाल्यामध्येही एकदम सोयाबीन आपल्याला व्हाईटच दिसतात. आता इथे मी चार ते पाच मिनिटं मीडियम फ्लेमवरती उकळी काढून घेणार आहे. तसेच इथे मी थोडं ह्याच्यामध्येच मीठ ॲड करणार आहे शिजवून घेताना, म्हणजे भाजीमध्ये पूर्ण मीठ आत ओढलं जातं. आता इथे मी पाच ते सहा मिनिटं मीडियम फ्लेमवरती शिजवून घेणार आहे सोयाबीन.
आता पहा इथे पूर्ण सोयाबीन आपली शिजली आहे पाच ते सहा मिनिटांमध्ये आणि कलरही किती छान आलाय पहा. तसेच आपण टोमॅटो, मिरची, कांदा आणि आलं ह्याची ही पेस्ट करून तयार घेतली आहे. आता आपण फोडणीची तयारी करू. आता इथे कढई तापले आहे आणि इथे गरजेनुसार तेल घ्यायचं. आता इथे जर तुम्हाला एकदमच अशी स्पायसी बनवायची असेल भाजी तर ह्याच्यामध्ये तुम्ही खडे मसाले टाकू शकता. आता ह्याच्यामध्ये थोडीशी जिरे घालून घेते आणि लगेचच ह्याच्यामध्ये जो आपण मगाशी बारीक कांदा चॉप करून घेतला होता तो घालून घ्यायचा आहे. आता ह्याला व्यवस्थित मिक्स करून एकदम ट्रान्सपरंट होईस्तोवर आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी मीडियम करत आहे, अगदी स्लो नाही करत. आता पहा कांदा इथे पूर्ण असं छान बारीक झाला आहे, ब्राऊन पण झाला आहे. आता ह्याच्यामध्ये जे आपण मगाशी प्युरी करून घेतली होती ते घालून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम लो होती ती मी थोडीशी हायला आणते आणि व्यवस्थित आता ही आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. आणि इथे आपल्याला पूर्ण आपली प्युरी तयार होण्यासाठी तीन ते चार मिनिटं लागणार आहे. तर पहा पाच ते सहा मिनिटांमध्ये व्यवस्थित ह्याच्यातलं सगळं पाणी आटलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये धनेपूड, जिरेपूड, गरम मसाला, हळद आणि थोडंसं मीठ. अगोदर आपण मीठ घातलं होतं आणि घरचा लाल तिखट मसाला गरजेनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सगळं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि इथे मी गॅसची फ्लेम लोला ठेवली आहे, मसाले लगेच जळू नयेत म्हणून. आता व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे सगळे मसाले. इथे गॅसची फ्लेम आता वाढवायची नाही मसाले ॲड केल्यानंतर लो फ्लेमवरतीच आपल्याला मसाले व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत.
आता इथे आणि सेम प्रोसेस तीन ते चार मिनिटं व्यवस्थित हे सगळे मसाले आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचे आहेत. आणखीन मसाल्याला आपल्या तेल सुटे तोवर दोन ते तीन मिनिटं असंच परतवायचं आहे. तसेच मध्ये मध्ये मिक्स ही करत जायचं आहे, नाहीतर मसाला खाली लागू शकतो. आता पहा किती छान असं तेल ही सुटलं आहे, मसालेही खूप छान भाजले आहेत. आता याच्यामध्ये गरजेनुसार थोडंसं पाणी ॲड करायचं, खूप नाही करायचं. इथे अजून मी थोडं पाणी ॲड करत आहे. आता ह्याला व्यवस्थित एक मिडियम फ्लेमवरती उकळी आणून घ्यायची आहे. पहा इथे मी गॅसची फ्लेम वाढवते. इथे जर तुम्हाला ग्रेव्ही नको असेल एवढी जास्त पातळ तर मगाशी जो मसाला भाजला होता त्याच्याचमध्ये तुम्ही सोयाबीन टाकू शकता. आता इथे एक ते दोन मिनिटात मी उकळी काढून घेणार आहे. आता पहा इथे उकळी आली आहे आणि ह्याच्यामध्ये आता मी सोयाबीन घालून घेत आहे. आता इथे सोयाबीन आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा सोयाबीनचा कलर किती छान आला आहे. सोयाबीनमध्येही थोडं पाणी होतं त्याच्यामुळं ग्रेव्हीची क्वांटिटी वाढली आहे. आता आपण इथे लो फ्लेमवरती आपल्याला इथे आठ ते नऊ मिनिटं व्यवस्थित लो फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहे. तर पहा किती छान अशी आपली भाजी झाली आहे. आता ह्याच्यावरती मी थोडीशी कसुरी मेथी घालते आणि आता व्यवस्थित मिक्स करूया. आता इथे आणखीन मी दोन ते तीन मिनिटं अशीच ठेवते अगदी लो फ्लेमवरती. भाजी आपली तयार आहे इथे. आता वरून थोडीशी कोथिंबीर आणि पहा किती सुंदर अशी आपली सोयाबीनची भाजी तयार झाली आहे. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आणखी ही रेसिपी एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंट्समध्ये सांगा.